शुभप्रभात मंडळी, एस एम Malvani या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचा पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आता मी असे शिरगावात आणि शिरगावातून आता आम्ही जाणार आहोत देवगडात. तर का तर आता मी आशिष दादांची वाट बघते. आशिष दादा घराचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, तर त्याच्यावरूनच एक व्हिडिओ बनवूचा. तर संपूर्ण माहिती आशिष दादा देतीलच, तर त्यांची मी आता वाट बघतोय.
मागासपासून माझं लक्ष रस्त्यावरच होतो. हे बघा, इलेच शेवटी ते.
चला.
ते लाव गाडी थैसर थैसर.
होय हॅलो, ठीक आहे ठीक आहे.
हो, त्या शेड मध्ये लाव.
मंडळी, हे असत आशिष दादा सुवर्ण कोकण चॅनलचे ओनर आणि यांच्याचबद्दल मी आता सांगत होतो तुमका.
ब्लॉक. हा
बरेचदा त्यांचे व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. आणि आता ह्यांच्यासोबत आपण देवगडला जाऊया. आज गुरुवार आणि तळे बाजारात, आज तळे बाजाराचा बाजार ना, त्याच्यामुळे गर्दी असते. तरी किती उशीर लागा ट्रॉफिक मध्ये जाऊ?
बघूया आता सकाळची वेळ त्याच्यामुळे कदाचित कमी भेटतात, पण आहे ना दुपारी आहे ना येऊक नको.
हम्म हम्म
<laughs> हा, रेग्युलर जरी एखादी जरी गाडी लागली ना तरी पण अरे जाम ट्रॅफिक, रस्ते एकदम कंजेस्टेड आहे ना दुकानं.
एवढी गर्दी असता? हा हा
आणि आता हे बघ, सकाळची माणसं एवढी येत नाही, येताना बघा आपल्या किती वेळ लागतो.
हम्म हम्म बाजार मस्त भरत आहे.
बाजार मस्त भरल्यासारखं वाटतं, बाजार वाटतं प्रॉपर.
हम्म चललास काय?
काय चालला काय यार?
सकाळी सकाळी चाललास काय?
जातास का? हा हा, साहेबांसोबत.
फिराय जाता जरा साहेबांसोबत. हम्म <laughs>
<laughs> पासिंग पडली.
नाही अजून नंबर येईल, हा नंबर प्लेट नाही लिहा.
चला मग,
काय जातास काय?
आता हे नेतील थंय.
नेतील तर.
सामने देख, सामने.
ते बघ तिकडे जो.
आज मी चाललंय मुंबई.
हा, कशासाठी?
हा, Pre wedding.
हा ठीक आहे ठीक आहे. हेच का बंगलो?
ये.
हे तुम्ही बांधलास?
हो, नको.
मित्र आम्ही दोघं जण पार्टनर आहोत.
अच्छा. फायनली मित्रांनो, आता आम्ही देवगडाक पोचलो पवनचक्कीच्या थंयच. बघा, माझ्या पाठीमागे पवनचक्की दिसता आणि थंयच ह्यो बंगलो बांधलेलो हा आशिष दादा आणि त्यांच्या पार्टनरने. तर संपूर्ण माहिती आता तुमका भेटतच. आशिष दादा आतमध्ये गेलो ते बघूया. एक नंबर वाटता. त्यांचा काम बघा किती भारी आहे. सुबक पवनचक्की देवगडात पवनचक्कीच्या अगदी बाजूकच हे बंगलो आणि संपूर्ण माहिती आता त्यांच्याकडून घेणारच आहोत. मंडळी, आता माझ्यासोबत आशिष दादा आणि त्यांचे पार्टनर, नाव काय ते म्हटलं, प्रथमेश चव्हाण दादा या घराची संपूर्ण तुमका माहिती देतील.
प्रथमेश चव्हाण.
तर त्यांच्याकडनं आपण आता माहिती विचारूया.
नमस्कार. तर ह्या आता आपण देवगड पवनचक्कीच्या ठिकाणी घर बांधलेलं आहे. कोकणात आम्ही माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून चांगल्या क्वालिटीचं म्हणजे स्टँडर्ड मटेरियल वापरून त्यानंतर क्वालिटीने पूर्ण काम करतो. क्वालिटी हा आमचा मेन पर्पज आहे. त्यानंतर तुम्हाला कौलारू पद्धतीचं, मॉडर्न पद्धतीचं, ज्या प्रकारे मालकांची रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारे आम्ही घर बांधून देऊ शकतो. आता हे जे तुम्ही घर बघताय तर हे अकराशे स्क्वेअर फीटचं घर आहे आणि त्याचा ग्राउंड फ्लोअर एरिया आहे साडेसातशे स्क्वेअर फीट आणि फर्स्ट फ्लोअरला साडेतीनशे स्क्वेअर फीट आहे.
तर
तर आता आपण ह्या घराविषयीची संपूर्ण माहिती घेऊया की आम्ही माऊली डेव्हलपर्सच्या माध्यमातून काम करताना कोणत्या पद्धतीने आणि कोणत्या क्वालिटीने काम करतो ते. चला तर ह्यो आपलो इकडे व्हरांडो असा आणि व्हरांड्यामध्ये आपण सगळीकडे म्हणजे जी पूर्ण भिंती असतात त्या ठिकाणी आपण ढोलपुरी टाईल्स लावतो, अगदी कॉलमला पण, आणि त्याच्यानंतर तिकडे रेलिंग देखील.
चला तर मग.
तर ह्या ज्या रेलिंग असतात तर आपण जी आयमध्ये, स्टीलमध्ये, त्याच्यानंतर कॉन्क्रीटमध्ये कसा गरज असतात त्या प्रकारे आम्ही करतो. त्याच्यानंतर इकडे समोर विंडो, हां विंडो फ्रेम ही आपण ग्रेनाईट, ही पण आपण मालकांची जशी रिक्वायरमेंट असतात ना तर त्या प्रकारे आम्ही इकडे प्रोव्हाइड करतो.
ग्रिल.
एका आपला दहा एम एमचा ग्रिल पण असता, प्रायमर आणि पेंटिंग पूर्ण क्लिअर. त्याच्यानंतर इकडे आपलो मेन डोर, तर ह्यो सागवानी मेन डोअर असा, सागवानी मेन डोअर. आणि त्याच्यानंतर जशी मालकांची गरज असतात की त्यांका टू पॅनलमध्ये होयो, सिंगल पॅनलमध्ये होयो, ही डिझाईन कोणती हवी. आता ही डिझाईन बघा पूर्ण सूर्याची अशी असा, ही मालकांनी सिलेक्ट केली नाही. तुमका ज्या प्रकारे डिझाईन हवी असतात त्या प्रकारे आम्ही काम करून देतो. ग्रॅनाईट फिक्सिंग सगळीकडे, तर एका पण आपण फ्रेम पूर्ण बनवलेली असा. तर आता आतमध्ये येवा.
वा, भारी वाटतं आतमध्ये पण, एक नंबर.
मस्त हो. तर ह्यो असा हॉल, हॉल साधारण माझ्या मते बारा बाय पंधराचा हॉल असा, पूर्ण एकदम प्रशस्त हॉल हा. त्याच्यानंतर इकडे आपण मोठी विंडो, ही पाच फुटाची विंडो, पाच बाय चार फूट, आणि त्याका आपण पूर्ण स्लायडिंग ग्रॅनाईटमध्ये फिक्सिंग आणि ग्रॅनाईटमध्ये देखील आपण ही काय बोलतो प्रथमेश का
Window frame,
window frame ही आपण विंडो फ्रेम करून घेतलेली आहे. आणि हे पण आपण संपूर्ण जे आपले विंडो असतात ना, तर एका आपण ग्रॅनाईटचं फ्रेमिंग करतो. आता ही मोठी असल्यामुळे आपण या ठिकाणी फोर ट्रॅक स्लायडिंग लावलेली असते आणि स्लायडिंगमध्ये आपण जो मस्किटो नेट वगैरे असा तर हे आपण आपण सगळा प्रोव्हाइड करतो. त्याच्यामध्ये ही ग्लास असा आणि त्याच्यामध्ये एक आपली आता मस्किटो नेट, हे बघा ही मस्किटो नेट.
ही ही जाळी त्याच्यामुळे समजतं समोर ना माणूस दिसता की नाही.
तर हां, आणि थोडा व्हेंटिलेशन पण राहता, त्याच्यामुळे आपण म्हण हो आमचं म्हणजे माऊली डेव्हलपर्सचा एकच पूर्ण ध्येय असं की आम्ही स्टँडर्ड क्वालिटीचा मटेरियल वापरतो.
हां, वारं पण येतं ना थोडं.
हे आता तुम्ही हे बघा, पावडर कोटिंग नाही की प्लेनमध्ये नाही, तर या ॲनोडाईज म्हणून येतात.
anodise
हम्म.
तर ह्या आपण पूर्ण स्लायडिंगसाठी मटेरियल वापरतो. सेम इकडे विंडो तिका पण आपण फ्रेम केलेली असा.
तशीच आहे.
त्यानंतर हे आपलं main electric board, electric board आपण हे सगळे जे पॅनल वगैरे असतात म्हणजे स्विच वगैरे असतात ते आपण ह्याचे अँकर रोमाचे वापरतो.
अँकर रोमा
आणि जी पूर्ण वायर वगैरे अँकर रोमा पूर्ण, आणि जे वायर्स वगैरे असतात ते पॉलीकॅपचे.
बटन वगैरे सगळे पूर्ण अँकर रोमा.
लाईट का अजून पेटू शकता का?
हो, लाईट हे मालकांची म्हणजे अशी रिक्वायरमेंट आहे त्यांची, ते चेंज होतात कलर आणि ते बघा.
अच्छा, हां हां हां. हम्म.
हां, तर हे आपण तसे. आणि त्याच्यानंतर पेंटिंग बघू गेलात तर आपण एशियन पेंट, त्याच्यानंतर ड्रीम वॉल, तर या प्रकारचे आपण पूर्ण पेंट वापरतो. जशी आता आम्ही प्रोव्हाइड करतो एस पेंट, पण रॉयल पेंट वगैरे हवा असेल तर आपण इस्टे पेंटमध्ये चेंज करून तो देऊ शकतो. त्याच्यानंतर खूप सुंदर असं बघा टेक्स्चर, आतमधून प्लास्टर वगैरे केलेला असा.
हम्म, हम्म.
लादी पण आपण ही एक साधारण डबल चार्जमध्ये विक्ट्रिफाईड लादी आपण इकडे लावतो. ते पण ह्यो जो पॅटर्न असा पॅटर्न मालकांनी सिलेक्ट करूचो असा.
हम्म. आणि आता लादी ती दोन बाय चारचीच काहीतरी भेटते ना?
हां, दोन बाय चारचे भेट.
दोन बाय दोनची, दोन बाय चारची कशी हवी तशी.
हो, जशी मालकांची गरज आहे तसं आम्ही काम करून देतो. त्यामुळे म्हणजे अजून एक मी तुमका सांगतोय की आता काही जण कमेंट वगैरे करतात की ह्या असा हवा होता तसा हवा होता, तर ज्या ठिकाणी हे जे मालक राहणार आहेत त्यांना जसा आवडतं तसं आम्ही त्यांना घर बांधून देतो.
हां बरोबर. हां, प्र प्रत्येकाची आवड निवड वेगळी असतात.
प्रत्येकाचे हे आवड निवड वेगवेगळी असतात, त्यामुळे आम्ही फक्त गायडन्स करतो की टेक्निकली गायडन्स करतो आणि त्यांना जसं हवं तर आम्ही क्वालिटीमध्ये काम करून देतो.
हम्म.
इकडे जर तुम्ही आतमध्ये येलात ना, इकडे असा बेडरूम.
अच्छा.
ओके, हां, दहा बाय दहाचा बेडरूम असा ह्यो, दहा बाय अकरा प्रशस्त असतो.
हम्म.
बेडरूमला पण आपण इकडे विंडो, हां विंडो आपण हे चार बाय चार फुटाचे प्रोव्हाइड केलेले असतात.
मस्त आहे पण जागा आहे, स्पेस अगदीच लहान नाही रूम.
सेम एक मस्किटो नेट आणि स्लायडिंग आहे.
हम्म.
त्याच्यानंतर विंडोच्या वरती सामानासाठी वगैरे लॉफ्ट, इलेक्ट्रिकचे पॉईंट, फॅन, त्याच्यानंतर लाईट्स वगैरे असे इकडे बोर्ड वगैरे चार्जिंगसाठी किंवा काय इतर युटिलिटीसाठी.
हम्म.
त्याच्यानंतर हे जे इंटरनल डोअर असतं तर ते आपण ग्रॅनाईट फ्रेमिंग करतो, प्लस हे आपला सिंगल पॅनल डोअर असतं, तर हे आपण पूर्ण वॉटरप्रूफ असतं, मजबूत.
वॉटरप्रूफ आणि Router laminated door एका ग्रूवर
Router laminated, okay.
त्याच्यावर पाणी पडला तरी काय होऊ शकत नाही का?
काय नाही प्रॉब्लेम.
हां, तर सेम इकडे पण सर्व जे इलेक्ट्रिकचं मटेरियल आता आपला अँकर आणि पॉलीकॅपचा. त्याच्यानंतर इकडे पण बघा, एक जो असा तर आपला इलेक्ट्रिकचं सगळं कनेक्शन इथून जातं. तर हे सर्व आम्ही ट्रिपर लावलेले असो, प्रत्येक रूमचे वेगवेगळा कनेक्शन.
हम्म. वेगवे वेगवेगळे, कारण शॉर्ट सर्किट काय झाला तर
हां हां, कोणत्या ह्याच्यात जर शॉर्ट झाला तर इकडून त्याच रूमचा कनेक्शन ट्रिप होतला.
त्याच रूमचा काहीतरी
तर हे आपण सगळं पूर्ण काळजी घेतो.
इकडे वरती
त्या आधी मेन असता, कारण कसं माहिती आहे, कारण बऱ्याच ठिकाणी बघितलं ना तर एक लाईट गेली की सगळ्यांचीच जातं.
हो, सगळ्यांचे, हां सगळं
इकडे वरती इन्व्हर्ट पाण्याची टाकी प्लस इन्व्हर्टर, इन्व्हर्टरचं कनेक्शन करून ठेवलेलं आहे.
पाण्याची टाकी ठेवूसाठी काय? हां. हम्म, हम्म.
इन्व्हर्टर
इन्व्हर्टरची पूर्ण फिटिंग केली.
भविष्यात जर त्यांना लावचा असता तर ते पण आधीच आम्ही गोष्टी इकडे सगळे फिक्स करून ठेवतो.
हम्म.
इन्व्हर्टर आणून बसवल्याने की डायरेक्ट चालू.
हो, तर इकडे असा बाथरूम, तर बाथरूम असा सात बाय चार फूट. तर याच्यामध्ये आपण पूर्ण फ्लोरिंगला असं जे आपण हे अँटी स्किड टाईल्स लावलेले असतात, हां पाण्यामुळे.
हम्म, हम्म. म्हणजे पाय घसरू शकत नाही ना?
त्याच्यानंतर इकडे पण आपण फुल टाईल्स प्रोव्हाइड करतो. ते म्हणजे पॅटर्न वगैरे असतात तर ते ऑनरच पूर्ण सिलेक्ट करतं. त्यानंतर इकडे आपले संपूर्ण कमोड, ते इंडियन वेस्टर्न.
हम्म.
त्याच्यानंतर इकडे जे आपले फ्लश टँक वगैरे असतात ते सगळे मालकांका जसे हवे त्या प्रकारे. इकडे जेट स्प्रे, त्याच्यानंतर मिक्सर वगैरे, वरती शॉवर.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर इकडे गिझरचं आपण कनेक्शन काढून ठेवतो, गिझर आपण प्रोव्हाइड करत नाही.
म्हणजे जेव्हा त्यांना हवे तेव्हा ते लावू शकतात.
हां, तेव्हा ते इकडे लावू शकतो. त्याच्यासाठीचं आपण पूर्ण प्लंबिंग वगैरे सर्व करून ठेवतो त्या ठिकाणी. आणि एका आपलं जो डोअर असतो हे पूर्ण फोममध्ये किंवा पी व्ही सीमध्ये असतं पाण्याचं.
कारण पाण्याचा स- वापर जास्त होता.
हां, आणि इकडे लाईट वेट पण असतं हो, त्याच्यामुळे आपण हे इकडे प्रोव्हाइड करतो. इकडे जरी लागतं तुम्ही ह्या ठिकाणी असा किचन, तर किचनचं ओटो असा आपण दहा फुटापर्यंत आपल्या एस्टिमेटमध्ये किचनचं ओटो इन्क्लूड असता.
हम्म.
त्याच्या बाहेर जर मोठं असतात ओटो तर ते आपण एस्टिमेटमध्ये चेंजेस करू शकतो. त्याच्यामध्ये आपण जी कडप्पाचा असा कडप्पाचा आपण फ्रेमिंग करतो आणि वरती ग्रॅनाईटचं फ्लोरिंग करतो.
हम्म.
तर ह्यो जो ग्रॅनाईट असता वरचो ह्यो मालकांका कोणत्या प्रकारचो हवं तर त्या रेंजमधलं आपण इकडे बसवतो. त्याच्यानंतर सिंक एक आपला कनेक्शन येतं या एक्सटर्नल येतं आणि एक टाकीचा येतं, म्हणजे जो नळ वगैरे असतं ना पाणी भरूसाठी, तर इकडे पाणी भरूसाठी आणि एक इकडे टाकीचा आहे रेग्युलरचा कनेक्शन.
हां.
तिकडे आपलं जो वॉटर प्युरिफायर वगैरे असतात ते ठेवसाठी जागा. इकडे दोन आपण एक स्विच दिलेले असतात, मिक्सर वगैरे ओव्हन वगैरे काय असतात तर ते त्यासाठी.
बरोबर.
ह्याची विंडो आपण जरा छोटीशीच ठेवतो कारण इकडे वरती आपलं ओटो असतं ना, त्याच्यामुळे आपण छोटी ठेवतो. सेम सगळ्यांका मस्किटो नेट वगैरे पूर्ण. आणि किचनचं ओट्याचं पोर्शन असतं ते आपण पूर्ण दहा फुटापर्यंत टाईल्स लावतो. याच्यामध्ये डिझाईन वगैरे सर्व पॅटर्न मालकच सिलेक्ट करतात.
अच्छा.
त्यानंतर ही पण आपली डिझाईन, ही पण काय जे ऑनर त्यांका हवी असतात त्या प्रकारे.
हम्म. बरोबर.
सेम इकडे लॉफ्ट वरती बेडरूमप्रमाणे वरती लॉफ्ट, काय आपलं सामान वगैरे ठेवायचं असतात तर त्या सामान. आणि सगळा इकडे जे आपले स्विच वगैरे असतात तर कनेक्शन इकडून आपण लाईटचा ॲक्सेस करू शकतो.
बाकी तुम्ही पूर्ण काढून साफ करू शकतो.
हे इकडे नंतर एक्झिट असा, हे बाहेर जाऊसाठीचा डोअर या ठिकाणी, इकडून तुम्ही बाहेर जाऊ शकतास.
हम्म, हम्म, हम्म.
आणि हे जो आपला जिन्याकडचा पॅसेज असा तर इकडे आपण वॉश बेसिन, त्याच्यानंतर वॉशिंग मशीन वगैरे, त्यानंतर पंपाचा कनेक्शन त्या ठिकाणी. आणि हे असं आपला जिन्याचं रेलिंग, तर हे आपण स्टीलमध्ये जी आयमध्ये ज्या प्रकारे रिक्वायरमेंट असतात त्या प्रकारे आपण बसवतो.
स्टीलमध्ये तीनशे तीनशे चारचो गेज आहे याच्यावर.
हां,
अच्छा.
ओके, एकदम मजबूत येतं, एकदम हेवीमध्ये
हेवी मटेरियल
आणि हेवी लागतात जरा.
हेवी लागतं, कारण कसं कोणतरी एकदम हे जे ज्येष्ठ नागरिक वगैरे असतात तर ते एकदम पूर्ण असं जोर देऊन ह्या करतात, फुल लोड.
हम्म. हां, पूर्ण लोड टाकतात वरती.
आणि आपण जिन्याक बघितलं तर इकडे ग्रॅनाईटचे टप्पे, म्हणजे पूर्ण एक्सटर्नल जे पायऱ्या असतात, जिन्याचे पायऱ्या असतात, त्याका आपण पूर्ण ग्रॅनाईट फिक्स करतो विथ स्कर्टिंग. त्याच्यात मिड लँडिंग वगैरे सगळं आपण या पूर्ण डिझाईन करून तर फर्स्ट फ्लोअरला जायचं. हे का आपण असे ग्रूप पण दिलेले असतात, म्हणजे जेणेकरून पाय इकडून स्किट होत नको.
पाय बरोबर. चला म्हणजे आता वरती जाऊया आपण.
चल, इकडे पण आपण ह्या लाईट्स येऊसाठी म्हणजे जिन्याक इकडे आपण विंडो पण त्या प्रकारे ठेवलेले असं.
हां हां, नाही तर पूर्ण काळोख होता ना.
हां, आता इथून वरती येताना काळोख पडता, हे पण पूर्ण आपण इकडे रेलिंग बसवलेलं असं.
अच्छा.
इकडे वरती आलात तर तुम्ही ह्या साईडने आपलं एक एक्झिट असा, म्हणजे वरती ओपन स्लॅबवर जाऊची, तर इकडे ओपन स्लॅब आहे, तर तिकडे आपण जाऊया.
हम्म, हम्म,
आता ते हवेमुळे थोडंसं दरवाजा आपटतलो. आणि इकडे असा बेडरूम,
हम्म.
सेम ग्राउंड फ्लोअरला जसं बेडरूम असा दहा बाय अकराचो, तसं सेम फर्स्ट फ्लोअरला बेडरूम, कारण हे आपला लोड बेरिंग स्ट्रक्चर असा. ग्राउंड फ्लोअरला जी रूम पोझिशन असतात तेच आपल्या वरती या ठिकाणी घेऊचे लागतात. सेम विंडो, एका स्लायडिंग वगैरे सर्व, पेंटिंग वगैरे, इलेक्ट्रिफिकेशन क्लिअर, हां सेम सगळं.
हम्म, हम्म. सेम त्या रूमला तसंच या रूमला.
फक्त काय की आपण
इकडे एसीचो पण पॉईंट काढून ठेवलेलो
हां
तू कशासाठी?
एसी साठी.
भविष्यात लावल्याने तर
ए सीसाठी.
एसी लावला.
हो आम्ही एक म्हणजे आमचं एक पूर्ण ध्येय असं की जसे जे हैसर इकडे राहणारे असतात ना त्यांका जसं आवडत तसं आपण प्रोव्हाइड करतो.
भविष्यात बरोबर.
मग आता कोणत्याही प्रकारचं डिझाईन असं ते मॉडर्न पद्धतीचा असू देत, आपल्या कोकणी ट्रॅडिशनल पद्धतीचा असून देत आणि त्यांच्या बजेटमधला असून देत, सगळे आपण त्यांच्याशी पूर्ण डिस्कस करून त्यांका आपण प्लॅनिंग वगैरे देऊन बोला सगळं तर आम्ही फायनल करतो.
आणि ते मेन म्हणजे मालकाच मालकाची आवड आहे तीच अं, करूची लागता.
करूची लागता राहणारच ते आहे सर.
हो
हो, म्हणून फक्त काय की काम असं द्यायचं की त्यांका भविष्यात त्रास होता नाही आणि नंतरचे जे गोष्टी लागणारे असतात ना तर ते आताच प्रोव्हाइड करून ठेवायचे.
हो.
इकडे पण सेम बाथरूम
बाथरूम.
सात बाय चार, हे पूर्ण सेम, काही एक फरक नाही, सगळा सेम.
हम्म.
इकडे आपण एक वॉश बेसिन पण ठेवलं वरती.
खाली आहे तसंच वरती आहे.
हो सेम, काही फरक नाही. हे आपण असं ओपन टेरेसवर जाऊसाठीची वाट, टेरेस.
आणि आजकाल सगळ्यांका टेरेस लागतात.
हो
लादीचं.
इकडे पूर्ण क्लिअर असं ओपन मस्तपैकी इकडे पॅरापेट वॉल असं मस्त.
जबरदस्त वाटतं वरती.
पाठीमागे इकडे पवनचक्की आहे ते काय.
म्हणजे समोरच तुम्ही पण का मगाशी पण दाखवलेलं आहे पवनचक्की आणि हाय ना या जिन्यावर ना हो एवढा भारी वाटतं ना.
हां मस्त. ओके चल एक्सटर्नलला आता आपण इलो बाहेर आणि इकडून जर तुम्ही लुक बघितला असणार तर बाहेरून शक्यतो पाण्याचा आपलं जास्त एरिया असल्यामुळे इकडे आपण जे स्लॅब वगैरे असतात हे का जास्तीत जास्त ऑफसेट प्रोव्हाइड करतो. आता व्हरांड्याचा ऑफसेट बघितला स्लॅबचो तर तो आपण एक फूट बाहेर काढलेलो असा आणि स्लॅबचो असा तो आपण नऊ इंच बाहेर काढलो, जेणेकरून त्या पावसाचं पाणी येतात तर त्या जास्त करून आपल्या भिंतींवर बसू नये. अगदी आपण त्या प्लास्टरला खाली पण गृहपट्टी एक देतो, म्हणजे पाणी आपल्या स्लॅबवरून इला की त्या गृहपट्टीवरूनच खाली पडतं. आता वारो वगैरे इल्यावर मग त्याका काय ऑप्शन नाही, तर डायरेक्ट भिंतीवर मारताच, पण त्यासाठी पण आपण काळजी घेतो. अगदी तुम्ही बाहेरची विंडो पण बघितलास तर विंडो आपण थ्री साईड पूर्ण छज्जा दिलेले असतात. एक वरती टॉपचो छज्जा असा आणि दोन साईडला आपण पडदे पण केलेले असतात, म्हणजे त्या विंडोवर जास्तीत जास्त पाणी पडणार नाही. आणि ह्या घराचं म्हणजे मालकांचीच रिक्वायरमेंट होती की त्यांका साधं सिंपल हवा, असा जास्त काय त्यांका मॉडर्न वगैरे नको की काय हायफाय असा काय नको किंवा एकदम लोएस्ट पण नको. तर ह्या घराचं म्हणून लुक आपण साधं सिंपलच ठेवलेलो असा. अगदी पॅरापेटची जी डिझाईन असा ती पण साधी सिंपल आहे. त्यानंतर जे आपण एक विंडो जे ग्रुप पट्टी पण दिलेले असतात ते पण एक नॉर्मल स्टँडर्ड लुक वाटतं असा. कलर पॅटर्न, त्याच्यानंतर जे पूर्ण प्लिन बीमचा जो कलर म्हणजे प्लिनचा जो कलर आहे, जे मधले संपूर्ण ग्रुप पट्टे असतात, कलर सिलेक्शन सगळा मालकांचा. मालक ज्या प्रकारे ते कलर शेड वगैरे सांगतील त्यांना जसं आवडता त्याच्यामध्ये आपण सजेशन देऊन दोघांचा एक म्हणजे आम्ही चर्चा करून तर तो एक कलर ठरवतो. पण कलर वापरतो तो एशियन पेंट कंपनीचे कलर म्हणजे एक प्रायमर कोट आणि दोन कलर कोट ते आपण वापरतो.
बरोबर.
बाकी शेड वगैरे असतात ते मालक डिसाईड करतात. साईडला पण इकडे प्लेन प्रोटेक्शन वगैरे केलेलं असं. एक्सटर्नल जे पायऱ्या असतात त्यांना पण आपण ग्रॅनाईट वगैरे लावलेलं असा. इकडे बघितलं तर यासाठी आपला प्लंबिंग असा इकडनं ह्या साईडने पूर्ण इकडनं जे प्लंबिंगचे सगळे जे पट्टे हे पाईप वगैरे फिरवले असतात ते पूर्ण प्रिन्सचे असतात. आणि त्याच्यानंतर इकडनं पण आपण सगळ्या छज्जांका सगळ्या विंडोंका छज्जा प्रोव्हाइड केलेल्या असतात. एक जिन्याची जी पट्टी होती तर त्याका पण एक लुक देवसाठी आपण एक ग्रुपची पट्टी केलेली असा. आणि नंतर इकडे सेप्टिक टँक असा या साईडची, त्याका पण आपण पूर्ण साईडने प्लास्टर वगैरे करून आणि वरती ग जे कडप्पा वगैरे टाकलेले असतात तर संपूर्ण टाकून व्हेंटिलेशन पाईप देऊन पॅक केलेला असा. आणि हे साईडचा भराव हे एक्सटर्नल कामं असतात बाहेरची. नंतर ह्याच्यावर कॉन्क्रीट वगैरे तर टप्प्याटप्प्याने केला जात, कारण कसा एकदम खर्च करणं तेवढा पॉसिबल नसता. तर हे जे बाहेरचे खर्च असतात ते मग टप्प्याटप्प्याने तसे करतात.
आता मी काय म्हणतोय, हे कशासाठी काय?
हम्म. ते ह्याच्यासाठी माड वगैरे लावचे आहेत ना त्याच्यासाठी. हां, तो ह्याच्यामध्ये ते मग नंतर भराव करून ते ह्या करतले.
अच्छा, बरोबर.
ओके.
लेवल करून नंतर माड लावले जाणार.
हां.
आणि बरा, आणि इथं सगळा पाणी माडांका सोडलेला जाताला.
हो, त्या बाथरूमचं पाणी.
ते दादाने तर सगळी माहिती सांगितली नाही, तर आता त्यांका ह्या विचार की एवढी घरं आता कधीपासून स्टार्ट केलात बांधूक तुम्ही? किती वर्ष आले साधारणपणे?
आम्ही दोन हजार एकोणीसपासून सुरुवात केली आहे घरा बांधूक, मी आणि प्रथमेश. तर आम्ही पण मुंबईमध्ये जॉबला होतो, तर तिकडचं म्हणजे गावाक आमका आवड असल्यामुळे आणि स्वतःचा एक काहीतरी चालू करूचा होता, त्याच्यामुळे आम्ही मुंबईचा नोकरी सोडली आणि डायरेक्ट इकडे गावाकडं स्वतःचा चालू केला.
बरोबर.
आम्ही दोघंजण पण इंजिनियर असो, त्यामुळे टेक्निकल वगैरे आम्ही पूर्ण सगळा गायडन्स करतो एखाद्या व्यक्तीक आणि पूर्ण जर स्ट्रक्चर कसा कोणत्या प्रकारे सेफली होत आणि इझिली ॲक्सेसेबल होत, तर ह्याच्यावर आमचं पूर्ण फोकस असतं. आता जवळपास आपण सिंधुदुर्गातल्या सर्व तालुक्यात आम्ही काम करतो.
हम्म.
कोणत्याही ठिकाणी आपण जे घरांचे कन्स्ट्रक्शन असतात तर ते आपण करू शकतो, अगदी मॉडर्न डिझाईन पण, आणि त्याच्यानंतर जे आपला कौलारू कोकणी पद्धतीचा त्या प्रकारे पूर्ण आपण सगळा प्रोव्हाइड करतो घरात.
हम्म. आता एवढी तुम्ही घरं बांधल्यात, कोणाची तक्रार काय अजून नाही ना?
हां, अजूनपर्यंत नाही ना. स्लॅबच्या लिकेजचा त्रास आहे. भकडे कोकणामध्ये जास्त पाऊस पडत असल्यामुळे बहुतेक त्रास होता तो स्लॅबच्या लिकेजचा होता. पण आम्ही टेक्निकली त्या ठिकाणी पूर्ण लक्ष ठेवून असतो, म्हणजे कॉम्पॅक्शन म्हणजे व्हायब्रेशन कसा प्रकार हवा, स्टील डिझाईन, कॉन्क्रीटचं ग्रेड, तर ह्या सर्व गोष्टींमध्ये आमचं पूर्ण लक्ष असतं. त्याच्यामुळे आमच्या आत्तापर्यंत बांधलेल्या घरामध्ये लिकेज काही नाही. ह्या म्हणजे आमका आम्ही कॉन्फिडन्सने सांगू शकतो. पाच वर्ष झाली आता, पहिल्या वर्षाचा घर हा कणकवलीतला, त्याका पण अजून लिकेजचा त्रास नाही.
हां. म्हणजे दादाने तर छान प्रकारे माहिती दिली. आता या घराच्या मालकांना विचारूया, तुमचा काय अनुभव होता?
अ, नमस्कार.
नाव आधी तुमचं नाव सांगा.
<laughs> नमस्कार, माझं नाव निखिल घनश्याम एरम.
हं.
अ, अनुभव म्हणायचं झालं तर अनुभव फारच छान होता. अ, सुरुवातीपासून मी म्हणायला गेन जेव्हा अ, ह्यांची ओळख ॲक्च्युली माझ्या अ, वहिनींपासून झाली. ते एक्स कलिग होते.
हं.
सो त्यांनी जेव्हापासून नवीन चालू केलं होतं तर सो त्यांनी मला रेकमेंड केलं की ह्यां ह्यांच्याकडे घर ट्राय करून बघा, तुम्हाला बांधायचं आहे तर.
हं.
सो ह्यां
आणि एवढं मोठं घर बांध बांधायला विश्वास पण लागतो एखाद्यावरती.
हो, ती पण एक हो, हो, ती एक मोठी जिम्मेदारी आहे. सो ह्यांचं एक यूट्यूब चॅनल पण आहे. अ, जेव्हा मी त्यांच्याशी भेटलो तेव्हा मला कळालं की त्यांच्या यूट्यूब चॅनलबद्दल. सो मी एकदा गो थ्रू केलं त्यात, कारण आपण एवढं मोठी रक्कमेचं घर बांधतोय, सो सगळी माहिती काढावीच लागते.
बरोबर बरोबर. आधी सगळी माहिती काढावीच लागते.
सो मी अ, बघितली यांची दोन तीन घरं पाहिली, इन पर्सनमध्ये पण जाऊन आलो. अ, सगळं ह्यांची एक चांगली गोष्ट म्हणजे मला क्वालिटी आवडली कामाची.
हम्म,
तिथेच मी बोललो हे फायनल आहे, ह्यांनाच घर द्यायचं आहे. Then me actually काम मुंबईला करतो, सो माझं इथे येऊन जाऊन असतो मी.
हम्म,
सो मला एकही प्रॉब्लेम झाला नाही ह्यांच्यासोबत काम करताना. मी ह्यांच्यावर पूर्ण विश्वास ठेवून दिलं होतं काम घराचं.
हम्म,
अ, मी मध्ये येऊन जाऊन असायचो, अ, कशी प्रोसेस चालू आहे ती बघायचो, पण प्रश्नच नाही, फारच सुंदर घर झालंय.
एकदम विश्वासाने पूर्ण पार पाडलाय त्याने घर.
हो. आणि लास्टला आल्यावर बघितलं जेव्हा घर, तेव्हा वाटलं काहीतरी ओ हो सही वाटतंय.
हां हां हां
आपलं जे कष्टाचे पैसे होते त्याचं काहीतरी चीज झालं.
हां नाही ना, आता मी पण आलो ना तर बघून एवढं जबरदस्त वाटलं ना, अप्रतिम घर बांधलं आहे.
हो, फार सुंदर, फार सुंदर.
तुमचं मूळ गाव कोणतं हेच की तारामुंबरी?
तारामुंबरी. हां, तिथे आमचं प- अं, पूल झाला ना तो तारामुंबरीचा, ते त्यात घर गेलं. सो बाबांनी ही जमीन घेऊन ठेवली होती. सो त्यांची इच्छा होती की इथे, हो, बाजूलाच पवनचक्की आहे, देवगड किनारा आहे.
हां हां. आणि घर पण अशा जागेवर घेतले की एक नंबर वातावरणात, पवनचक्की.
सो फॅबुलस. एकच सांगेन की ते जे काम करतायत ते फार सुंदर आहे.
धन्यवाद दादा, छान माहिती दिली. मंडळी, संपूर्ण घराची तर माहिती झाली, पण आता राहिलो विषय एकच की ह्या घर कधी बांधल्याने आणि कधी पूर्ण झाला ह्या आधी त्यांना विचारूकच नाही. तर दादा, घर बांधू कधी सुरुवात केलास?
सुरुवात म्हणजे साधारण एप्रिल मार्च एप्रिलपासून प्लॅन झाला.
हं.
त्याच्यानंतर हे आपलं जे माल हा जूनला स्टार्टिंग झाली.
जूनला स्टार्टिंग.
ॲक्च्युअल घराचं काम म्हणजे जेव्हा सगळं आमचं पूर्ण प्लॅनिंग वगैरे, त्याच्यानंतर संपूर्ण सगळ्या कोणकोणत्या गोष्टी एस्टिमेटमध्ये हवे तर त्या डिस्कस करून एक दीड महिना गेलो. प्लस जे मालक असतात त्यांनी त्यांका आम्ही आमचे सगळे साईट पण दाखवलं.
हं.
त्यांका एक अनुभव म्हणजे पूर्ण मेजरमेंट्स वगैरे कसे असतात, रूमचं काम कसं असतं, साईज, तर ते सगळं आम्ही त्यांना दाखवलं. त्याच्यानंतर ॲक्च्युअल काम जूनच्या पहिल्या आठवड्यात सुरू झाला आणि साधारण डिसेंबर एंडिंग आणि जानेवारी फर्स्ट वीकमध्ये काम पूर्ण झालं. हजार स्क्वेअर फीटच्या घरात सहा महिने आम्ही कंपल्सरी सांगतोच, हां लागतातच ते.
लागतातच आणि तेवढे हवेच ना.
आणि त्यात हो तेवढंच. आणि पावसाचा पिरियड असत तर थोडासा एक एक्स्ट्रामध्ये, त्यामुळे.
धन्यवाद दादा एवढी माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
मंडळी, माऊली डेव्हलप्स याबद्दल संपूर्ण माहिती दादाने तर दिली आणि त्याचबरोबर या घराच्या मालकांनी पण बरीचशी माहिती सांगितली. तर तुमका हा व्हिडिओ कसं वाटलो तो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुमका पण कोकणात घर बांधूचं असत ना तर नक्कीच या खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. माऊली डेव्हलप्सला नक्कीच कॉन्टॅक्ट करा आणि अशा प्रकारे कोकणात घर बांधा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.